साठी सूर्यमंडळी सपे छाती, एवढा गुरु आमुचे गाती, हे गुह्य गोष्टी त्याशी कुशी.
असो. ग्रंथकर्त्याला शरण जाऊन संत श्रोत्यांना प्रणिपात करून सद्गुरूच्या चरणी नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान सांगण्यास सुरुवात करीत आहे. गुरुचं वंदन आणि ओवी बी गुरुचीच निघाली बघा पहिल्यांदा, त्याला बी भाग्यच लागतं खरं सांगायचं म्हणजे. पहिली ओवी गुरुवाक्य ग्रंथकर्ते या ठिकाणी. आता थोडंसं थोडक्यात, आता काय झालंय बरं का, आज हे जेवणवाल्याने जेवण इथं उगाच आणून ठेवलं म्हणून जरा गडबड झाली. आरतीच्या टायमाला आलं म्हणजे जरा बरं वाटतं, इकडं संपावं तिकडं ते यावं. पण आपली अवस्था काय, आधी भोजन आलंय पण आज उलटं झालंय. काय असतं दररोज नियमानं आधी विठोबा नंतर पोटोबा, बरोबर आहे ना? तसं आज झालंय. रोज कसं असतं, आधी पोटोबा आणि मग विठोबा. मग या पोटोबा विठोबामध्ये आज काय झालं, थोडी गडबड झाली. म्हणजे आपल्याला जरा वाटतंय, पण कथा बी तशीच आहे, सुंदर आहे, गोड आहे, रम्य रामायणाची कथा आणि संवाद 150 वव्या 7वा अध्याय कसा रतो बरी नातं कुणाचं, पती पत्नीचं. मग हे रामायण आपल्याला हे शिकवतं, पत्नीनं पतीशी कसं राहावं. चल म्हणलं तर आपली येत नाही, पण हे नको म्हणताना मागे लागली, बरोबर का? इथं कसं उलट सुलट आहे, याचंच नाव रामायण आहे. आपण धर्मन झाला
पुढं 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 घ्या, थांब, पुढं पुढं घ्या, पुढं घ्या, लय वेळ लागेल, पुढे घ्या.
बघा आता आपण आता वनवास तर आपल्याला आहे.
राम राम, पुढे घ्या,
बघा आपल्या बायकांना आपण म्हणा, मी वनवासाला चाललोय, तू येते का?
पुढे घ्या आता.
काय तुम्हाला जायचं असतं जावा, नाहीतर तुम्ही तुमचं तसंच राहावा. आता इथं एक गम्य आहे, 100 ओळी पाठीमागची बघा बरं का, 100 अंकाची ओळी, 100 अंकाची ओळी पाठीमागं जा. आता ही ओळी किती चालू आहे? 120वी ओळी. 100 ओळी अशी सांगते, तिथं द्वैत सांगितलेलं आहे. रामाने तिला येऊन मन भ्या घातलं.
हम्म, हम्म, हम्म.
काय केलं वनात? अगं इतकं सोपं आहे काय, वाघ हाती सगळं सुंदर कथा सगळ्यांनी सांगितलं बरं का, आनंद वाटला. एक सुद्धा चार दोन वेळा इकडे तिकडे होत असते, एखादा तुकडा जातो, ठीक आहे. अजून आपली सुरुवात आहे, विहिरीत लोणी टाकली आहे, आताशी थोडंसं पवा येते, पण अजून कमराला भोपळा आहे, भोपळा आहे. आता भोपळा निघल एवढं पूर्ण रामायण आहे, बिगर भोपळ्याचं सगळ्याला पवाई येणार आहे. मग विषय असा आहे, सुंदर आहे, गोड आहे, 100 वावी वही अशी सांगते, रामाने भ्या घातलं पण सीता हसली बरं का. ओवीचा शेवटचा तुकडा बघा. सीता हसली आणि रामाला म्हणजे काय बोलताय, काय मला फसवताय, मी येऊन म्हण फसवताय पण मी फसणारी नाही आहे, मी फसणारी नाही आहे. का? तिथं एकच संधी होती, तुम्ही जर उद्या राजा झाला तर तुमच्या सेवेसाठी अनेक सेवक, ती ओवीकडे लक्ष द्या, 100वी ओवी, अनेक सेवक तुमची सेवा करतील, मला सेवा करायला मिळेल का? आता आपलं भांडण चाललंय, आता विषय मी तिकडे गेल्यावर झाला, तीनच वया म्हणजे माझ्या वाट्याला आल्या, आणि तेवढाच प्रसाद खा ना, जसा येईल तसा, कुणी रुसायची गरज नाही आहे. किती जरी आपल्या वाट्याला जेवढे येते त्या तेवढाच प्रसाद आहे, हा रामाचा प्रसाद आहे आणि आनंद देणार आहे, समाधान देणार आहे. मग सीता बोलू लागली की मी फसणार नाही, मन हसली, रामा तू जर माझ्या सोबत असला तर मला भ्यायची काय गरज आहे. दोन अक्षराचा राम आहे म्हणून सांगितलं, ज्याचं तो मला भ्या घातलं त्याच्यात कोण आहे? एकच ओवी 100वी एवढीच सांगतोय. त्याच्यात कोण आहे? तू आहे. मग मला भ्या कोणाचा आहे? मला भ्याच नाही ना, म्हणून तिनं हट्ट धरलाय बघा, मी येणारच, मी येणारच. आता बायको ऐकत नाही, काय करावं? इंदापूरला गेलो, ताण लागली, पाणी आण म्हणलं, ती म्हणली तुम्ही बी घ्या मला बी द्या. माझ्यावर घेतलंय बरं का, पण हे नुसतं माझं नाही बरं का, हे नुसतं माझं नाही, सगळ्याचं आहे. ऐका ना का, बघू काही गेलं, हे नुसतं माझं नाही, तुमचं घेतलंय माझ्यावर, पण तुमचं बी तसंच आहे ना, त्यात बदल काय आहे?
बरोबर आहे.
अजिबात बदल नाही. अशी अवस्था आहे. पतीचं पत्नीवर प्रेम असावं आणि पत्नीनाही पतीवर तसं प्रेम करावं बरं का. नाहीतर इकडं भाकरी करायला बसली, बघितलं आणि केल्या काय चालू, ते अन्न कसं असतं बरं का, दूषित बनतं. तर नेहमी स्वयंपाक करता तर निदान भांडण करू नका. हे रामायण शिकवतं बरं का, मी शिकवत नाही आहे. तुम्हाला जरी वैताग आलेला असला नवऱ्याचा तरी स्वयंपाक झाल्यावर बोला, पण स्वयंपाक करताना अन्न दूषित बनतं आणि त्या अन्नाचं आपल्यावर वेगळं परिवर्तन होतं.
परिणाम.
हे रामायण शिकवतं, मी बदल काही सांगत नाही, जाऊ द्या, सांगण्यासारखं बरं आहे, पण आज आपलं उलटं झालंय आणि आता थोडक्यात मी घेणार आहे. मला बी कळतंय, मलाच भूक लागली, तुम्हाला का लागली नसेल. म्हणून सुंदर असणारी अशी कथा आहे. रामाने सांगितलं सीते तुला नेतो, पण कुठं जा, गुरुकडे जा. गुरुने आज्ञा दिली तर माझी काहीच अडचण नाही, काही सुद्धा माझी अडचण नाही आहे. असं स्पष्ट प्रभू रामचंद्रानं सत्यवती असणारी पतिव्रता माई सीता, सीतेला सांगितलं. पुढची वेळ काय सांगते ऐका ना, आता पटापटा चलतो. हा
ऐकोनी श्रीरामाचे वचन, सीता ऐकले संपूर्ण, धरिले वशिष्ठांचे चरण वनाभिगमन आज्ञार्थ.
आता रामाने सांगितले म्हणजे पाच शून्य गेले, धावतच गेली, पळतच गेले, गुरु तिथंच उभा होता. पाच शून्य डोक्यावर, पायावर, चरणावर नतमस्तक झाली आणि वर बघितलं, महाराज त्यांनी मला लावलंय बरं का. कशासाठी? आता सहज तुम्ही ऐकलं ना, कशासाठी, काय कारण, आता सांगायची काय गरज आहे? लवकर मला आज्ञा द्या बरं का. सीतामाई बोलू लागली.
मदन्यावया वनवासी आज्ञा द्यावी श्रीरामासी, तू तवा हृदयस्थ जाणसी सर्वज्ञ हो श्री गुरुवर्या.
भूत भविष्य वर्तमान काळ तिन्ही काळाचा अभ्यास करणारे अशा आज राजापासून कितीतरी पाठीमागच्या त्या सूर्यवंशातल्या सगळ्या राजांचं गुरु म्हणजे वशिष्ठ गुरु, अख्ख्या कुळाचं, सूर्यवंशाचं. पण किती माहीत असेल बरं, किती राजा त्यांनी घालवलं. दशरथ गेला, आज राजा गेला, कितीतरी पाठीमागचा रुक्मांगद गेला, अशा अनेक तवापासून ऋषी, मग ऋषीचं वय किती असेल? अहो त्या ज्याला जन्मायचंही नाही मरायचंही नाही तो देवाचा गुरु होतो म्हणल्यावर किती श्रेष्ठत्व आहे, एवढं ज्ञान तुमचं आहे. सांगा ना त्यांना मला वनाला जायचंय. कोण म्हणते? सीता माता. बोला पुढं.
वशिष्ठ म्हणे श्री रघुनाथा वनावश्य न्यावी सीता, इच्छेने पावसी पुरुषार्था यश सर्वता इच्छेने.
हे रामा, अरे तुला तिची गरज आहे ना, सीतेची तुला गरज आहे. कशामुळं? अरे सीता जर तो वनाच्या ठिकाणी नेली तर तुला कुठल्या ना कोणत्याही कार्याच्या ठिकाणी कुठलाही प्रसंग येऊ दे, तिथं यशच येणार. ही यशाची असणारी यशस्वी लक्ष्मी आहे, लक्ष्मीला घेऊन जा, परवानगी दिली म्हणजे.
सूर नरवाणी पवाडे एवढे कीर्ती इच्छेने लोले, येशी घालून या पुढे वनालोकडे निघावे.
सगळं उठले कडे दुकान
लवकरात लवकर आपल्याला कुठं जायचंय?
दुकान.
वनवासाला जायचंय. 2-4 दिवस झाला आपण म्हणतोय राम कवा जाणार, राम कवा जाणार, पण एक दिवस जाणारच आहे. पण कथा कशी आहे बघा, शेवट मी रात्री बोललो त्या पद्धतीनं राम जाणार आहे, सीता जाणार आहे. अजून.